नगर शहरात सकल हिंदू समाजाने रस्त्यांवरील अनधिकृत थडगी हटवण्याची मागणी करत जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे ही थडगी वाहतुकीला अडथळा ठरत असून ती हटवण्याबाबत न्यायालयाचे आदेश असूनही प्रशासन कोणतीही कारवाई करत नाहीये असा आरोप या निवेदनात करण्यात आला आहे समाजाच्या मते रस्ता रुंदीकरणाच्या वेळी हिंदूंनी आपली धार्मिक स्थळे स्वतःहून मागे घेतली पण ही थडगी मात्र तशीच राहिली आहेत या थडग्यांवरून वीज चोरी बेकायदेशीर बांधकामं आणि अतिक्रमणे सुरू असल्याचा दावाही त्यांनी केला आहे आणि याला त्यांनी लँड जिहाद असं म्हटलं आहे पोलिसच या थडग्यांचे संरक्षण करत असल्याचा आरोपही समाजाने केला आहे ज्यामुळे त्यांच्यात संतापाचे वातावरण आहे गणेशोत्सवासारखे मोठे सण जवळ येत असल्याने या थडग्यामुळे शहरात तणाव निर्माण होऊ शकतो अशी भीतीही व्यक्त करण्यात आली आहे समाजाने प्रशासनाला इशारा दिला आहे की जर कायदा सर्वांसाठी समान असेल तर प्रशासनाने ती थडगी तातडीने हटवावीत अन्यथा सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल या प्रकरणामुळे शहरात तणाव वाढला असून आता प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे काल अहिल्यानगर शहरामध्ये जी घटना घडली जे अनधिकृत एक खडग लोकांनी पाडण्यात आलं तर ते पाडण्यात आलं पण ती पाडण्याची वेळ का आली आता जे रोडचे कामं चालू आहेत कॉन्क्रीट करण्याचे त्यामध्ये आमचं सिद्धार्थनगर भागामध्ये अण्णा भोसाटे चौकात एक मंदिर होतं हिंदू ते आम्ही समजस्यानी सर्व हिंदूंनी ते रोडमध्ये येत होतं तर ते मागं घेण्यात आलं त्याचप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या चौकात पण एक मंदिर होतं ते मागं घेण्यात आलं तर हे फक्त हिंदूंनीच ह्या गोष्टी स्वीकारायच्या का हिंदूंच्या दरवेळेस हिंदूंनी मान्य करायचं व हे जे मुस्लिम समाज आहे त्यांनी त्या थडग्याला आणायचं एखादा दगड आणायचा त्याच्यावर हिरवं कापड टाकायचं व ते रोडमध्ये अतिक्रमण करायचं तर काल जी घटना घडली तर याचाच एक उद्रेक होता की दरवेळेस हिंदूंनी ॲडजस्टमेंट करायची व हे मुस्लिम समाजाने आडमुठे भूमिका घेतली तर आम्ही या घटनेच्या माध्यमातून प्रशासनाला सांगतो की आत्ताच आम्ही सर्व हिंदू धर्मांच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे आठ दिवसाच्या आत जर हे सर्व थडगे काढले नाही आता जसं गेंटल साहेब सांगितले की सुप्रीम कोर्टाची जी ऑर्डर आहे तर ती प्रशासना त्याचा सर्व फॉलोअप घेऊन आठ दिवसाच्या आत ते मन जे थडगे आहेत ते काढण्यात यावे नाही काढण्यात आले तर आठ दिवसात मोर्चा निघालवाई आता जी काल घटना घडली तशी घटना परत जर घडली तर याला सर्वच प्रशासन जबाबदार नुकतंच नगर शहरामध्ये एक रस्त्याच्या मधोमध असलेली दडगा काही अज्ञात लोकांनी पाडली त्याला खडगं रस्त्यावरचे ते खडगं पाडण्यात आलं आणि ते पाडल्यानंतर नगरमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली वास्तविक पाहता मेहन सुप्रीम कोर्टाने संदर्भात केव्हाच आदेश दिलेला आहे की हे रस्त्याच्या मधी येणारी ही थडगी तत्काळ पा पाडून टाकण्यात यावी काढून टाकण्यात यावी वास्तविक पाहता नगर शहरामध्ये जी काही खडगे आहेत ही रस्त्याच्या मधोमध आहेत आणि ते संपूर्ण मिरवणुकीचा मार्ग आहे त्यामुळं तिथं कायम तणावाचं वातावरण निर्माण होत असते असं असताना सुद्धा काल अज्ञात व्यक्तीने ते थडगं तोडलं आणि ते तोडल्यानंतर प्रशासनाने त्याची गांभीर्याने दखल घेऊन ते पुन्हा बांधकाम केलेलं आहे मग हा सुप्रीम कोर्टाचा अवमान नाही का जर एखाद्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आणि तिथलं अतिक्रमण जर तोडून टाकलं आणि तिथं तिथल्या तिथं राहणाऱ्या लोकांनी जर परत अतिक्रमण केलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो मग हे थडगं परत बांधणाऱ्या लोकांवर गुन्हा का दाखल होऊ नये त्यामुळे आमची अशी मागणी आहे आम्ही त्या आम जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि त्यांना सांगितलं आहे की नगर शहरातली ही थडगी तत्काळ हटवण्यात यावी कारण तो काही मुस्लिम समाजाचा भाग नाही आहे तो कुठल्याही धर्माशी संबंधित नाही आहे तर तो एक लँड याचा प्रकार आहे आणि अशा प्रकारे एखादं थडगं बांधायचं दोन तीन फुटाचं आणि तिच्या आजूबाजूला ते हळूहळू मग त्याची सेवा करण्यासाठी म्हणून एखादी छोटीशी रूम बांधणार मग तिथं काही लोक राहिल्या येणार आणि हळूहळू त्यांची ती वस्ती त्या ठिकाणी वाढत जाणार असाच प्रकार सर्वत्र होताना दिसत आहे त्यामुळं ही थडगं तत्काळ पाडण्यात यावी आणि आम्ही त्यांना आठ दिवसाचा अल्टिमेटम दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की जर का तुम्ही आठ दिवसाच्या आत याच्यावर कारवाई केली नाही तर आठ दिवसानंतर आम्ही नगर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड असा भूय मोर्चा काढू आणि मोर्चा काढून त्याच्यानंतर जर समजा नगर शहरामध्ये काही कायद्या सुव्यवस्थेची जबाबदारी निर्माण झाली परिस्थिती निर्माण झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल असं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आत्ता निघून सांगितलेलं आहे